संबरान ह्या मांडल, संबरान ह्या कोणाच वन, संबरान या कोणाच. या मोती ज्योती बाळाच राय नुरसीदाच.
भंडारा लाव सगळ्याला.
मन शिवाच आद्यन मुगनाच. राणी सूर्याच तेहतीस कोट लिंगाच. शिव पार्वतीच मला जन्म दिल्या दोघाच. मौसमी हग राजाच भारत या भूमीच. बाळबरम देवाच मन गुरु रेवण सीताच. सात योगी सीताच सिद्ध माळिग रायाच. अंबुज करायाच भिलडी सांबरायाच. अण्णा तू कपरायाच गुरु सोनार सीताच. माझ्या काशी लिंगाच गांजा कसू देवाच. देवायाच्या बहिणीच करण्या माझ्या माईच. करण्या माझ्या माईच त्या हात खोऱ्या काच.
लाव लाव लाव, अर्घाचे असला तर लाव.
शोधाच मोत्या माळिगरायाच. वालग शिवस्थान घेऊन सोलापूर जिल्ह्यात उत्तर या तालुका. तालुक्याच्या बाजूला या सीना नदी काठला, पाथरी या गावाला, पाथरी या गावाला, गौरी मेघा गणपती या गणपतीच्या समोर, गणपती या देवाला यवन काशी लिंगाला, चकुळ स्वामीला वरदाच्या देवाला, हात दोन्ही जोडून दंडवत घालून, बाळापाच्या लेकाला विद्या दिल्या गुरुला, सद्गुरु माऊलीचा आडव्या पात्या मामाचा, भंडारात्या देऊन मग गणपतीच्या समोर, करता केली श्रवण हाल माझ्या मताला, तू माझ्या मार्गाला सोडल्या जाग्याला, बारामती कुरणाला निरा नदी काठला, गवळ्याच्या लोकांनी ह्या गवळ्याच्या लोकांनी, देवाच्या देवीची व जत्रा होती केली आली, जत्रेच्या नादात गा बाराहाटी गवळी, पळधाव करीत मग पळधाव करीत, मांडवाच्या दारात गा देवी मोरल्या बाजूला, आनंदाच्या भारात जत्रा साजरी केल्याने, दिवस गेला मावळून या गोदनीच्या वेळेला, गवळ्याच्या लोकाला म्हशी गोळा करून
लोकाने मशी गोळा करून
वाड्यामध्ये कोंडाच्या ध्यान गेलं इसरून.
बाबा कोणाच्या ध्यान गेला विसरून.
जत्रेच्या नादात वाड मोकळ सोडल्यात.
सोडल्या
वाड्यामध्ये रात लागा देवी भरल्या बाजूला.
बाजूला
मांद्या याचा दिवा किव दिवा होती जाळत.
देवा किंवा शिवा होते
देवी याच्या समोर जागरण करीत.
याच्या समोर जागरण करत.
बाबा रे,
काय झालं?
बारा हट्टी गवळ्यांनी त्या बारामती कुरणाला इस्त्रियावा माणकावा देवीची जत्रा साजरी केली होती. देवी जीव घातली होती.
आणि त्या देवीच्या जत्रात दंग होऊन गेलेले हे गवळी लोक
बाबा रे, दुपारचा दिवस मावळायला गेला, तिरी सांज झाली. म्हशीची प्याल लावायची आणि म्हशी कोंडायच्या ध्यान राहिलं नाही त्या जत्रेच्या नादात.
मग पुढं पुढं पुढचाच कार्यक्रम, पुढचाच छंद त्यांनी उरकायला बघा लागली.
देवीच्या मोहर कुंभ मांडलेला, कुंभावर कणकेचा दिवा, त्या दिव्यात मीन मांद्याचा घालून दिवा जाळत होती. देवीच्या मोहर जागरण करत होती
अशाच बाबा त्या म्हशीच्या वाड्याचं हे पेतचा दरवाजा लावायचं ध्यान नव्हतं कुणाला.
ह्या बारा हट्टी गवळ्याला.
मग टाइम हा टाइम टाइम आणि टाइम असा निघून चालला होता. आठ नऊ दहा वाजाचा टाइम झालेला.
बाबा रे, बारामती गावाला बंडगौडू सोमराया विचार करत होता मनाला, लांब त्या देशाची दुर्ल्या मुलकावरली गवळी आली ती चोरून माझ्या गुरु सोनार सीताच्या साथी जाण्यासाठी अनसोट ठेवलेलं कुराण चोरून चारते आली.
कारण का त्यांच्याकडे जर गवत जर संपत आला असलं
होय,
एखाद्या वेळेस रात्रीच्या टायमाला नेऊन चारायला का हरकत आहे त्यांना.
म्हणून पाटलाचा सोमराया काठी गोपन हातात घेऊन घोंगड्याची पट्टी खांद्याला बारा मिलीचा आटोळा घातला होता बारामती कुरणाला.
आणि गोपन पिचका घेतला होता हातात.
बारामती या बघा कुरणात देवाया जया बघा जाण्याच. बारामेली बघा आटुळा आटुळ्यावर बघा येऊन. पुराण होताया बघा राखत, पुराण होताया बघा राखत. एवढ्या मेघ वेळेला काळ्या मेघ रात्राला गवळ्याच्या मेसीव वाड्याच्या बाहेर म्हशी मारला होन होते राने वलटून. देवायाच्या जाण्याचं वयान सूट कुरणात म्हशी गेल्या निघून कोणत्या पोण्या गवत. म्हशी होत्या चरत म्हशी होत्या हिंडत. पाटलाचा सोमराया बारा मेंढ्या टुळा. बाबा रे, काळ्या मध्यम रात्रीला वाड्यात म्हैस एक निघाली, तिच्या मागे दुसरी निघाली, तिच्या मागे तिसरी निघाली.
अहो असं मोठं बिन बारकवी म्हैस बिन म्हशी जर इरकुवी एक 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 बाबा त्या वाडा मोकळा झाला.
होय, मार लागून म्हशी निघून गेल्या त्या निरानदी वलांडून पलीकडल्या बाजूला गुरु सोनार सिद्धाचा अनुसूट ठेवलेल्या जानीच्या कुरणात.
मागडली लाईट ती पाठी मागडली असं इकडं काढू.
म्हशी जाऊन खाऊ लागल्या.
असं का?
तर भलं पाटलाचा चोपराया चौशापत होऊन बाबा त्या बारा मिनिटच्या आठवड्यावर बाबा येऊन बसलेला.
आणि जागरण करत होता काही वेळेला धंड तोडला आडवं करून निद्रस्त झोप काढत होता, कुरणाचं राखाण करत होता.
त्या टायमाला बाबा म्हशीच्या गळ्यात हे ठोकळं होतं कासाचं.